नमस्कार, तर आज मी अगदी वेगळ्या पद्धतीचा मस्त असा ना चटपटीत नाश्ता बनवणार आहे. तर हा नाश्ता बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी कमीत कमी आपल्या घरगुती साहित्यामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. तर नेहमीचं तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने बनवा. छान मस्त असा रव्यापासून बनवलेला आहे मी हा छान कुरकुरीत असा हा नाश्ता नक्कीच करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. तर पटकन सुरू करूयात आपण छान मस्त ह्या नाश्त्याची रेसिपीला. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर पहा, इथे मी हा नाश्ता बनवण्याकरिता एक वाटी भरेना रवा घेतलेला आहे. तर तुम्ही इथं जाड किंवा बारीक कुठलाही रवा घेऊ शकतात, पण वाटीचं प्रमाण आपल्याला कुठलंही ग्लास किंवा वाटी तुम्ही कशानेही मोजून घेतात तर ते एकच प्रमाण घ्यायचं आहे. आणि एक चमचाभर इथं मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने इथे मी ना रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि मिक्सरला आपल्याला आहे ना एक दोन वेळेस फिरवून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला याची बारीक अशी पेस्ट वगैरे करायची नाही आहे. तर पहा, अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. तर आपल्याला इथं पाणी टाकायची अजिबात गरज लागत नाही. अगदी बरोबर एक वाटीभर पाण्यामध्ये बरोबर आपलं हे मिश्रण असं तयार होतं. तर आता याच्यामध्ये मी काही भाज्या टाकून घेणार आहे, म्हणजे आपण हा नाश्ता अजूनच आपला चविष्ट असा बनवून तयार होईल. तर इथे मी एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि कांदा आणि भरपूर आपल्याला इथं कोथिंबीर घ्यायची आणि एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतलेली मी. आणि याच्यामध्ये आता आहे ना मी भरपूर अशी एक वाटी भरून आहे ना बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी घेतलेली आहे. जर तुम्हाला अजून काही वेगळ्या भाज्या टाकायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात. तर इथे मी घेतलेलं आहे एक चमचाभर आमचूर पावडर आणि सोबतच अर्धा चमचा चिली फ्लेक्स. तर इथे मी लाल चटणीचा वापर करणार नाही आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीने मी इथं थोडेसे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तर एक चमचाभर जिरं पावडर आणि चवीप्रमाणे मीठ आणि सगळ्यात शेवटी मी इथे ना एक चमचाभर आहे ना मॅगी मसाला वापरणार आहे. याच्याने आणखीनच खूप छान अशा आपल्या ह्या नाश्त्याला चव येते. तर नक्कीच अशा पद्धतीने करून पहा, तुमचा हा नाश्ता खूप छान चविष्ट आणि हेल्दीसुद्धा होतो. कारण मी इथं भरपूर अशा भाज्या वापरलेल्या आहेत. जर तुम्हाला अजून याच्यामध्ये काही वेगळ्या भाज्या वापरायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी इथं सर्व काही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे मिक्स करत असताना मी इथं पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. अगदी वाटीभर पाण्यामध्ये आपलं हा जो काही सगळं काही रवा आणि ह्या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून झालेल्या आहेत. तर आपल्या ह्या भाज्यांमध्ये भरपूर असं पाणी पण असतं स्वतःचं, त्याच्यामुळं आहे ना आपल्याला पाण्याची गरज लागत नाही. तर 10 मिनटं मी इथे ना अशा पद्धतीने झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असा आपला हा जो काही रवा आहे तर तो व्यवस्थित असा फुलून होतं. तर पाहू शकता थोडंसं हे बॅटर घट्ट झालेलं आहे, पण पाण्याची गरज लागणार नाही. तर याच्यामध्ये ना आता मी अगदी चिमूटभर आपल्याला आहे ना सोडा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा हलकं फुलकं आणि जाळीदार आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. व्यवस्थित आपल्याला एकाच दिशाने छान असं मस्त हा जे काही रव्याचं मिश्रण आहे तर ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर आता लगेच आपण हा नाश्ता बनवायला घेऊयात. तर त्याकरिता इथं मी तडका पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा भरेना तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही, व्यवस्थित असा आपला हा नाश्ता निघून येईल. तर हे बघा अशा प्रकारे गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरच छान मस्त असा हा नाश्ता आपल्याला व्यवस्थित ह्या तेलामध्ये मस्त शिजवून घ्यायचा आहे. तर एक चमचाभर अशा प्रकारे आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता हा नाश्ता तुम्ही छोटे छोटे ना तव्यावर आहे ना पॅनकेकसारखे सुद्धा बनवू शकतात, ते सुद्धा खूप छान असे लागतात. तर पहा अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी इथं पसरवून घेतलं आहे. आता थोडंसं एक मिनटासाठी ना आपल्याला झाकण ठेवून मस्त आहे ना शिजवून घ्यायचं आहे एका साईडने. तर पहा थोडीशी वरची बाजू आहे ना अशी कोरडी झालेली आहे. आता मी याला आहे ना लगेच दुसऱ्या बाजूने सुद्धा छान मस्त असं शिजवून घेणार आहे. तर बघा काय मस्त आपले एका बाजूने छान असा मस्त हा नाश्ता इथं शिजवून झालेला आहे आणि मस्त अशा रंगसुद्धा आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान अशाच पद्धतीने मस्त असं आहे ना शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं मी अर्धा चमचा भर ना तेल सोडून घेणार आहे, म्हणजे जास्त कोरडा कोरडा राहणार नाही. तर हे पाहू शकतात दुसऱ्या बाजूने सुद्धा आपला हा नाश्ता व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता हे ना मी अशाच पद्धतीने सगळं काही नाश्ता इथं तयार करून घेणार आहे. तर ह्या मिश्रणापासून आहे ना तुम्ही ना मस्त ॲप्पेसुद्धा बनवू शकतात, ते सुद्धा खूप छान असे मस्त चविष्ट लागणार. तर पाहू शकतात अशाच प्रकारे आपल्याला सर्व काही हा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे आणि खूप छान मस्त अशा चवीला लागतो. तर ह्या नाश्त्यामध्ये आपण भरपूर अशा भाज्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळं मुलंसुद्धा आवडीने खातील आणि ज्यांना भाजी आवडत नाही ते सुद्धा अशा पद्धतीने जर तुम्ही हा नाश्ता करून पाहिलात ना तर खूप छान असा चवीला तर लागतो आणि मुळात म्हणजे भाज्यासुद्धा खाल्ल्या जातात. तर लहान मुलं भाज्या खायला खूप टाळाटाळ करतात. अशा पद्धतीने नक्कीच हा नाश्ता करून पहा, मुलंसुद्धा आवडीने खातील आणि मुलांना कळणारसुद्धा नाही की इथं आपण किती भाज्या वापरलेल्या आहेत आणि किती भाज्या आपण इथं ह्या नाश्त्यामध्ये खातोय. तर पहा अशाच पद्धतीने मी इथं सर्व काही हे ना नाश्ता मस्त गरम गरम तयार करून घेणार आहे. तर हा नाश्ता बाहेरून असा कुरकुरीत आणि आतून मस्त असा आहे ना मऊ लुसलुशीत असा तयार होतो.
तर हा नाश्ता तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकतात, मुलंसुद्धा मस्त आवडीने खातील आणि काहीतरी नवीन म्हणूनसुद्धा टिफिन पूर्ण संपवून येतील. तर पहा अशा पद्धतीचा छान असा मस्त आपला सगळा काही नाश्ता इथं तयार झालेला आहे. तर नक्कीच करून पहा अशा साध्या सोप्या पद्धतीमधला अगदी 10 मिनिटात तयार होणारा मस्त कुरकुरीत असा नाश्ता. तर पाहू शकतात खूप छान मस्त आपला इथं नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. जर का तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मग भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.